नमस्कार रसिका हो, मी संतोष जोशी. तुम्ही पाहताय SANVEDANA ARTSचा यूट्यूब चॅनल. रसिका हो, मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला या निमित्ताने या 14 ऑगस्टला मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह येथे एका आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ज्याचं नाव आहे लाभले आम्हास भाग्य. या कार्यक्रमात काव्यवाचन, अभिवाचन, नाट्य, नृत्य, गायन अशा विविध कलांचं सादरीकरण होणार आहे. आणि हे सादर करायला येणार आहेत आनंद इंगळे, पुष्कर श्रोत्री, अजित परब, मृण्मयी देशपांडे, गौतमी देशपांडे आणि सुनील बर्वे. या कार्यक्रमाची संकल्पना आणि दिग्दर्शन आदित्य इंगळे यांचं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या SANVEDANA ARTS या संस्थेने तसंच बिग कॅनव्हास एंटरटेनमेंटचे अभिजित सावंत आणि अवनी फाउंडेशनचे नितीन डिचोलकर या आम्ही तिघांनी मिळून केलेलं आहे. कार्यक्रमाची तिकीट विक्री बुक माय शोवर चालू झालेली आहे. चला तर मग भेटूया 14 ऑगस्टला रात्री ठीक 8:30 वाजता मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह येथे. कार्यक्रम आहे लाभले आम्हास भाग्य. धन्यवाद.